नाशिकच्या पालकमंत्रिपदासाठी रस्सीखेच, भुजबळ आग्रही असताना सुहास कांदेंची एंट्री, भावी पालकमंत्री म्हणून झळकले बॅनर. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी ajitpawar गट यांच्या महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं तर शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस यांच्या महाविकास आघाडीला मोठा फटका बसला आहे. राज्यात सध्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार याबाबत चर्चा रंगलेली असताना आता नाशिकमध्ये पालकमंत्री कोण होणार याबाबत चढाओढ सुरू असल्याचं दिसून येत आहे. राष्ट्रवादी ajitpawar गटाचे नेते छगन भुजबळ नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी आग्रही असताना आता सुहास कांदे यांचे भावी पालकमंत्री म्हणून बॅनर झळकल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. विधानसभा निवडणुकीत नाशिक जिल्ह्यातील पंधरा मतदारसंघांपैकी चौदा जागांवर महायुतीच्या उमेदवारांचा दणदणीत विजय झालाय आणि त्यातच नांदगाव विधानसभा मतदारसंघातील सुहास कांदे यांच्या विरोधात समीर भुजबळ या लढतीची राज्यभरात चर्चा सुरू झाली आहे. नाशिकमध्ये कांदे विरुद्ध भुजबळ हा संघर्ष नाशिककरांना पाहायला मिळालाय. नांदगावमध्ये सुहास कांदे यांनी नव्वद हजारांच्या फरकाने निवडून येत भुजबळांचे पुतणे समीर भुजबळ यांचा पराभव केला आहे. आता सुहास कांदे यांचा नाशिक जिल्ह्याचे भावी पालकमंत्री असा बॅनर नाशिकमध्ये पाहायला मिळत आहे. या बॅनरची सध्या जिल्ह्यात जोरदार चर्चा सुरू आहे. एकीकडे नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदासाठी राष्ट्रवादी ajitpawar गटाचे नेते छगन भुजबळ यांचं नाव देखील अग्रस्थानी आहे, तर दुसरीकडे भुजबळांना शह देण्यासाठी कांदे समर्थकांकडून सुहास कांदे यांचा भावी पालकमंत्री असा बॅनर लावला असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे आणि त्यामुळे आता पालकमंत्रीपदावरून कांदे विरुद्ध भुजबळ असा संघर्ष पुन्हा एकदा पाहायला मिळणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.